मी कल्याण काळे साहेबांचा मनापासून आभारी आहे की पहिल्यांदा मला कॉंग्रेसच्या व्यासपीठावर येण्याची संधी प्राप्त झाली. आणि पहिल्यांदा काँग्रेसचे चेहरे सुद्धा पाहण्याची संधी भास्कर मला या ठिकाणी ही मिळाली. मला असं वाटतं की संबंधामध्ये पक्ष हा येत नसतो आणि त्यामुळेच कदाचित जे काही संबंध निर्माण झाले कल्याणरावजी तुमचे आमचे, या संबंधाच्या नात्याने पाऊल ऑटोमॅटिकच तुमच्या या स्नेहमिलनाकडे आमची या ठिकाणी वळालेले आहेत. तुम्ही ज्या पक्षामध्ये काम करता त्या पक्षाला एक परंपरा आहे, अत्यंत वर्षी परंपरा आहे. आज या ठिकाणी आपला लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणे तुम्हाला जालनेकरांनी निवडलं. लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणे सत्ता पक्षातला मी असलो तरी तुमचा मान सन्मान हा निश्चितपणे ठेवला गेला पाहिजे या मताचा मी निश्चितपणे आहे. बंधू भगिनींनो, आता निवडणुकीचं वातावरण आहे. अशा या वातावरणामध्ये अर्जुन खोतकर हा कॉंग्रेसच्या व्यासपीठावर जातो याचा अनेक अर्थाने अर्थ काढला जाईल आणि काढला तर काढला, जे काढायचं ते काढा, ज्याला जे काढायचं त्यांनी काढून घ्यावं. सब पर्याय खुले, सर्व पर्याय मोकळे आपल्याकडे. त्यामुळं काही लोकांना भेदरपान लागणार आहे आजच्या आपल्या माझ्या येण्यामुळं कदाचित. तेव्हा हा माणूस कल्याण काळेच्या सोबत, कल्याण काळे खोतकरांच्या सोबत, भास्करराव आहेत पुन्हा सोबत जोडीला, तिकडं रिपाई आहे जोडीला, बबलू आहे पुन्हा पवार गट. त्यामुळे हे काही नवीन समीकरण तर होत नाही ना गावामध्ये. अशी चर्चा आजपासून सुरुवात व्हायला सुरू होईल आणि जालना खतरनाक आहे. मी बाहेर पडायच्या आता अनेक ठिकाणी जर चालल्या जाईल. राजकारणामध्ये खरंच अछूत कोणी कोणाचं नसतं. सकारात्मक राजकारण, द्वेषाचं राजकारण हा कधी आम्ही आमच्या आयुष्यात केलं नाही. जे करू ते चांगलंच करू, प्रामाणिकपणे करू आणि ते प्रामाणिकपणे राजकारण माननीय काळे साहेबांनी करावं, ईश्वराने त्यांना ताकद द्यावी ही सदिच्छा निश्चितपणे व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. शेवटी आपली सर्वांचीच भूमिका आहे लोककल्याणाची, आपली सर्वांचीच भूमिका आहे की आपल्या माध्यमातून लोकांना मदत करण्याची. आणि ही भूमिका घेऊन तुम्ही आम्ही या मैदानात उतरलेलो आहोत. निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु जिल्ह्याचा विकास, राज्याचा विकास हा झाला पाहिजे. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये अत्यंत भूमिका सरकारने ठाम घेतली पाहिजे. आणि त्यामुळं जे काही असेल माननीय कल्याणरावजी, आम्ही कुठं चुकत असेल सरकार म्हणून माझ्या माध्यमातून किंवा जो काही तुम्हाला अधिकार जनतेने दिला त्या अधिकारांच्या माध्यमातून तुम्ही आपला आवाज बुलंद या ठिकाणी करत राहावा, अशाही सदिच्छा तुम्हाला या प्रसंगाने मी या ठिकाणी देत आहे. लोक हुशार असतात, लोक बघत असतात की अतिवृष्टी झाली कोण बोललो. आम्हाला आता खाली काही प्रसंगाने खाली पाहावं लागतं, अजून पैसे नाही आले, अजून पैसे नाही आले. लोक जाताना आम्हाला सुद्धा दडपण येतं, अजून पैसे कसं काय नाही आले. हाही आवाज तुमच्या कोणी उठवला जातो, बसवा तुम्ही पण. या सर्व बाबी आहेत जे कलेक्टिव्हली आपण या ठिकाणी या गोष्टी पुढे नेऊ शकतो, तो नेण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे अशा या व्यासपीठावरती तो विचार या ठिकाणी होऊ शकतो या मताचा मी आहे. बंधू भगिनींनो, आज नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. मी तुमच्याही लोकांना तुमच्या माध्यमातून करण्याचा शुभेच्छा देईन. एक निकोप लोकशाही टिकवण्याची जबाबदारी तुमची आमची सर्वांची आहे. आपण सर्व मिळून निश्चितपणे प्रयत्न करूया की चांगली माणसं स्थानिक स्वराज्य संस्थेवरती गेली पाहिजे. हा सर्वच पक्षाच्या लोकांनी विचार करण्याची पाळी आली. मी माझ्या पक्षाच्या वतीनं प्रयत्न करीन की चांगली माणसं सभागृहामध्ये गेली पाहिजे. तुम्ही तुमच्या माध्यमातून विचार करा की तुमच्या पक्षाच्या माध्यमातून चांगली माणसं सभागृहात गेली पाहिजेत, या प्रश्न निश्चितपणे. आणि मग जमलं तर जमलं, पुढं पाहू आपण काय करायचं ते. माणसं तर पहिले पाठवू पुढं, मग पुढं बघू काय करायचं ते.
वा वा, हा आवाज पुढे पण गेला पाहिजे, लांब दूरपर्यंत. ज्यांना हा आवाज ऐका वाटत नाही त्यांना पण गेला पाहिजे. बरोबर आहे ना? ही जनभावना आहे, लक्षात घ्या काळे साहेब, ही लोकांची भावना आहे. जरी काही असलं तरी निश्चितपणे आपण सर्व मिळून या लोकशाही, अत्यंत चांगली लोकशाही टिकवण्याचा प्रयत्न इथं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते फुलचंदजी बक्कर साहेब आहेत, अंकुशरावजी देशमुख साहेब आहेत, हे सर्व ज्यांनी काँग्रेस उभा केली, खरके अण्णा आहेत ज्यांनी काँग्रेस उभा केली, ही सर्व मंडळी या ठिकाणी आहेत. द्वेषाचं राजकारण कधी तुम्ही आम्ही या ठिकाणी याच्या मागच्या कालखंडामध्ये बघितलं नाही. आता राजकारणामध्ये खूप वेगळा टर्निंग या ठिकाणी आलेला आहे आणि मला असं वाटतं की अशा बैठकामुळं, अशा येण्या जाण्यामुळं कदाचित हे सर्व कमी होऊ शकतं. आपण सर्व मिळून प्रयत्न करूया, एक निकोप लोकशाही निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करूया. मी फक्त आज माननीय काळेसाहेब आणि काँग्रेसच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मला अनेक कार्यक्रम असल्यामुळं भास्करराव तुमचं भाषण ऐकायला मी थांबणार नाही, कारण की इतकं चांगले मौलिक विचार तुमचे जे ते निश्चितपणे मी आणि आम्ही ज्या पद्धतीनं जी लाईन धरली त्या लाईनवर तुम्ही पण बोला ही विनंती करणार आहे. धन्यवाद, जय हिंद. मला जाणं गरजेचं आहे, मला जाणं गरजेचं.